नमस्कार प्रेक्षकांनो, पारू मालिकेच्या प्रेक्षकांसाठी खूपच मस्त अशी खुशखबर आहे. तर प्रेक्षकांनो, पुन्हा आपल्याला हरीशची एंट्री बघायला मिळणार आहे. हरीशच्या एंट्रीमुळे होणार काय आहे, तर त्या डोळेवालीचं सत्य आदित्यच्या समोर येणार आहे. डोळेवालीचे डोळे म्हणजेच पारूचे डोळे आहेत हे आदित्यला आता कळून चुकणार आहे. आदित्य ज्या डोळेवालीच्या प्रेमात पडलेला असतो ती मुलगी दुसरी तिसरी कोणीच नसून पारू आहे हे फक्त हरीशलाच माहिती असतं आणि त्याचा आता मोठा खुलासा सगळ्यांच्या समोर होणार आहे. चला तर जाणून घेऊया काय घडलेलं असतं. प्रिया प्रीतम पाणीपुरी खायला तलावाच्या किनारी गेलेले असतात. तेवढ्यातच तिथे काही गुंड येतात. प्रिया प्रीतमला पाणीपुरी भरवत असते आणि बरोबर तिथे काही गुंड येतात आणि तिची छेड काढू लागतात आणि बोलतात, आम्हाला ही पाणीपुरी भरवली तर चालेल, आम्हाला सुद्धा आवडते बरं का पाणीपुरी. आणि हे सगळं ऐकून तर प्रीतमला खूपच राग येतो. आधीच तो तिरसट डोक्याचा असतो आणि त्याच्या बायकोची छेड काढली आहे म्हटल्यावर त्याला किती राग येईल हे आपल्याला कळू शकतं. तो आता लगेच त्या गुंडांना भिडतो आणि बोलतो, तुमची हिंमत कशी झाली माझ्या बायकोबद्दल असं बोलण्याची. पण प्रीतमची ताकद मात्र त्यांच्यासमोर टिकत नाही, कारण ते गुंड खूप सारे असतात, प्रीतम मात्र तिथे एकटाच असतो. ते गुंड आता प्रीतमची धू धू धुलाई करतात, त्याला अक्षरशः तुडून मारू लागतात. प्रिया त्यांच्यासमोर हात जोडत असते आणि म्हणत असते, प्लीज माझ्या नवऱ्याला मारू नका. पण ते गुंड काय ऐकत नाही. तिथे खूप सारे लोकसुद्धा जमलेले असतात. प्रिया आता प्रत्येकासमोर हात जोडते, त्यांच्याकडे मदत मागते, पण कोणीही तिची मदत करायला तयार नसतं. त्यामुळे ती शेवटी आदित्यला फोन करते आणि बोलते, आदित्य दादा, इथे फार मोठा प्रॉब्लेम झालाय, काही लोक प्रीतमला मारतायत. पण तेवढ्यातच ते गुंड प्रीतमला तिकडून उचलून घेऊन जातात. इकडे आता आदित्यला काय करावं काहीच कळत नसतं. त्याच्यासमोर पारू असते. आदित्य बोलतो, पारू चल, आपल्याला प्रीतमला हुडकावंच लागेल, त्याला शोधून काढावंच लागेल. तर प्रेक्षकांनो, मला वाटलं होतं आदित्य आणि पारू दोघेही प्रीतमला वाचवायला जातील, पण तसं काही एक होत नाही. ते गुंड आता प्रीतमला उचलून घेऊन गेल्यामुळे प्रियाला काय करावं काहीच समजत नसतं. त्यामुळे ती सरळ घरी येते. घडलेला सगळा प्रकार आदित्यला सांगते. आदित्य तर इतका हायपर झालेला असतो, इतका पॅनिक झालेला असतो, पण तेवढ्यातच तिथे प्रीतम येतो. प्रीतमला तिथे बघून, घरी बघून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. त्याची अवस्था तर इतकी बिकट झालेली असते, त्याला सगळीकडून मार लागलेला असतो. प्रिया आदित्य दोघेही प्रीतमजवळ जातात. त्याचा हात पकडत त्याला कुरवाळत विचारू लागतात, प्रीतम तू इथे कसा आलास आणि तुला कुणी वाचवलं, तू ठीक तर आहेस ना? तेव्हा प्रीतम बोलतो, हो हो सांगतो, तुम्ही जास्त पॅनिक होऊ नका, मी आता ठीक आहे आणि बरा सुद्धा. प्रिया त्याच्या गालाला हात लावते आणि बोलते, सांग ना प्रीतम, तुम्हाला कोणी वाचवलं? तेव्हा प्रीतम हसतो आणि समोर इशारा करत बोलतो, या माणसाने. आणि कुणी वाचवलं हे बघण्यासाठी आदित्य प्रिया समोर बघू लागतात आणि त्या व्यक्तीला बघून या दोघांना पुरताच धक्का बसलेला असतो, कारण तो व्यक्ती दुसरा तिसरा कोणीच नसून हरीश असतो. तेवढ्यातच तिथे पारू येते प्रीतमसाठी पाणी घेऊन. पारूला वाटत असतं की एकटा प्रीतम आलाय, जखमी आहे, त्याला पाणी द्यायला हवं. पण जेव्हा ती या हरीशला बघते तिच्या पायाखालची जमीनच सरकते. हरीशला बघून तिच्या हातातला ट्रे खाली पडतो, पाण्याचा ग्लास सुद्धा खाली पडतो, फुटतो. पारूचे तर डोळे एवढे बटाटे एवढे झालेले असतात. तेवढ्यातच आदित्य बोलतो, पारू सांभाळून. प्रिया सुद्धा बोलते, पारू अगं सांभाळून, काच लागेल.
कारण तिला असं वाटत असतं की आता मारुती 100% तिचं लग्न हरीशशी लावणार. पण प्रेक्षकांनो, हरीशच्या एंट्रीमुळे सगळे खुलासे होणार आहेत, सगळं सत्य बाहेर येणार आहे. आणि आत्ता ही पारू सिरियल बघायला ज्या मजा येणार आहे, खरी मजा येणार आहे. तर तुम्हाला हा ट्विस्ट कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा.